गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते. गण गण गणात बोते. गण गण गणात बोते.
चला. हा. आता जेवून जा ना. झालं का? ओके.
हो.
सगळं?
हो.
नामस्मरण गण गण गणात बोते.
चष्मा ओढा ना.
चांगलं दिसतं का ते?
हो, ब्रह्मांडनायक.
तुळशीच्या माळा, गळ्यात तुळशीच्या माळा, गळ्यात तुळशीच्या माळा.
काय आत्या?
काय विचारलं?
काहीच नाही. अरे नामस्मरण करत चाला म्हणलं, आवाज रेकॉर्ड होतो त्याच्यात. तुम्ही मस्त गप्पा मारत चालल्या.
स्वर्गाच्या वाटा देव लोटाच्या कुंडी.
का मग कोणाच बरं झालं.
बहिणी.
सापडला ना मन बाई सापडला ना.
याच्यातलंच पाहिजे. दुसरे अजून डिझाईन असेल तर पाहिजे.
काय सांगू तुला सखूबाई व, पाहिला पांडुरंग. काय सांगू तुला सखूबाई व. पतीच्या पतीच्या देखत.
मध्ये चालली ना आता. जय गजानन. लाईन मध्ये.
लाईनच्या बाहेर चालणार लोक आहे आम्ही.
झेंडा मस्त दिसू राहिला तो एकदम. गण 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 नामस्मरण करत चला, आवाज रेकॉर्ड राहिला त्यात आपला. गण गण गणात.
ते गणगण गणा.
हा मग सावलीत मोबाईल तापतो म्हणून, नाही तर मी बंद रे, चालू आहे. मला माहिती आहे ना, चालू आहे ना ते. ब्राईटनेस कमी करायला राहतो चार्जिंग टिकाव म्हणून.
बंद पडा देऊ.
नाही नाही, चालू आहे.
हो माऊली, चला. असं एक नंबर. चालू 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 चालू. अरे नाही रे, ते ब्राईटनेस कमी करेल उन्हामुळं.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
टोपी घाल रे.